ए पोरा, ए ए आई कुठं गेली वर तोंड करून इथं लेकरू सोडून? सोडती सायकल पोराची माया. नुसतं आणली लेकराला सायकल आणि ह्यांचेच लेकरं खेळायला लागले बाई सायकल. सोडती सायकल. माय तर कुठं फिरती काय की लेकरू माझ्या जीवावर सोडून.
माझ्या काकानं आणली सायकल,
माझ्या काकाने आणली सायकल, तुमच्यासाठीच आणली आम्ही सायकल.
सध्या करत घालली.
दगडच घालीन. काय रे गेले, काय झालंय माझी?
आय काय झालंय?
कशी केली बरं ती सायकल माझ्या पोरांना आणलेली?
का ग तोडली का मोडली, काय केलंय तिला?
मग ही तोडली नाही तर काय झाली, सरी खटारी करून टाकली. पोरं चार दिवस गेले नाहीत गावातले की आखी सायकल ना सायकल हे करून टाकली या.
तुझ्या पोराने काय तिला खेळलीच नाही काय?
काय मग कशाला आमची सायकल घ्यायची? आणायची की पोराला स्वतःची सायकल.
त्याचा कोण नाही काय आणणार?
त्या मग आणायला लावायची आपापल्या नवऱ्याला. मी चार दिवस भांडणं करून सायकल पोरांना आणायला लावली.
बरी आणायला लावली.
हा बरी आणायला लावलीस.
खेळायला लागले लेकरू त्याला बड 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 कधीपासनं आ?
कधीपासून म्हणजे तुम्ही लय देता काय तुमच्या घरातलं काय काढून माझ्या लेकरांना? तर माझ्या लेकरांची सायकल तुमच्या लेकराला द्यावा.
आणि घरात येऊन खेळतात की तुझी लेकरं, तेव्हा चालतंय.
हा घर आमचंच आहे, माझंच आहे, त्याच्यात हिस्सा माझाच आहे. घरात येऊन खेळतात की.
हाय काय आमच्या का नाही ती काय ती आ?
हा कोण नाहीत की. ए माझ्या माझ्या पोरांच्या सायकलीला हात नाही लावायचं.
ए उतरू नको रे, खेळ काय करते बघू.
हा काय गरज नाही खेळायची सायकल, माझ्या पोराची सायकल आहे.
खेळ रे तू, जा तिकडे खेळ.
काय गरज नाही खेळायची नाही सायकल, अजिबात खेळायची नाही सायकल. कशी काय खेळती?
खेळायची रे तू खेळ.
हा खेळायची रे खेळ.
हा का
का म्हणून पर स्वतः आणावा, स्वतः सगळं करावा, तेव्हा लेकराला द्यावा. दुसऱ्याच्या ह्याच्यावर आहे तर पिठावर रेगुटा वाढायच्या. कोणी शिकवलंय काय? माझ्या घरून अशी शिकून आलीस का काय तू?
कोण
उतर.
माय बापाकडे जायची काय गरज आहे काय?
हा मग मी माझ्या मायबापाकडून पैसे आणून घेतली सायकल.
हा
हा स्वतःने आणावं मग मायबापाकडून तसे घ्यावा लेकराला सायकल.
बरी घेतलीच. ती खेळायचीच गोष्ट आहे, लेकरूच खेळायला लागले, कोण मोठा खेळ नाही.
हा मग माझ्या पोरांसाठी आणली, तुमच्या पोरांसाठी नाही आणली आम्ही सायकल.
हा ठेवायची ना घरात कुलूप लावून मग कपाटात.
हा ठेवणारच आहे आता, उदर आहे ठेवायची मला सायकल.
लागली सांगायला लगेचच.
लेकर मग चार दिवस गावाला नाही गेले आजोळाला की लगेच सायकल काढली त्यांची खेळायला.
काय झालं खेळा म्हणून?
हम्म काय गरज पडली पर स्वतःने घ्यायची का?
का बरं त्याच्या चुलत्यानं आणली.
त्याच्या चुलत्यानी चुलत्यानी लय पैसे काढून नाही दिले, मी माझ्या मम्मी पप्पा कोण आणलेत.
हा मग काय त्या चुलता कोण नाही काय त्याचा?
हा मग त्या चुलत्याला मागायचं, आमच्या पैशाचं अजिबात नाही. मी आपल्या आई वडिलाकडून सायकल आणलेली ती.
बरी आणलीच आहे वडिलांकडं, तुला सायकलच बरी दिली.
हा आई वडिलाकडनं हा सायकलच बरी दिली, सगळं देते तू यावाने भिकारडी नाहीत.
खेळ रे जा जा तिकडे जाऊन खेळ.
ए अजिबात खेळायचं नाही, माझ्या पोराची सायकल आहे.
ए सोड सरक, खेळ जा तिकडं.
हा सोड सरक म्हणजे आहा सोडित नाही सायकल आमची.
काय सोडत नाही?
आहा सोडायचंच नाही.
त्याला सतू नको, त्यानं उचलून दगड बिगड घातला तर मला सांगू नको.
हा मी नाही होय तुझ्या डोक्यात दगड घालायची, त्यांनी मला घातला की.
हा लागली सांगायला, सरक सोड त्याला, खेळू दे गप.
हा सरक माझी सोड त्याला, म्हणजे घ्यावा आपण ते गळ्यातलं मोडावा आणि घ्यावा लेकराला सायकल.
काय तू माझ्या गळ्यातल्यावर जळायली ग?
हा मग ते तर म्हणलं गळ्यातलं मोडावर घ्यावा.
काय त्याच्यावर जळायची काय गरज आहे तुझी?
हा मग स्वतःने माय बापाकडून पैसे आणून घ्यावा, लेकराचं एवढी हौस आहे तर करावं बाया, मला वाटतंय.
अगं मी ती काय तर करीन ना पुढं.
मग आमच्या इथं कशाला येतंय लेकरू तुमचं सायकल घ्यायला म्हण?
आ मग खेळू दे ना, खेळायची गोष्ट आहे ना ती, खेळू दे.
पण कशाबद्दल खेळायची गोष्ट? आमचे लेकरं येतात का काय खेळाय तुमच्या इथं?
आता तुझे चोवीस तास माझ्याच घरात पडलेले असतात की.
हा चोवीस तास असतात.
आ लागली सांगायला तर डोळे झाकलेले असतात काय तुझे?
हा आठ दिवसातून पाच दिवस त्याच वेळेस सांगायचं असतंय, जसं आता बोलतोय त्याच.
आ काय सांगायचं तुझ्यावानी नाही ना मी कुचकट.
ए उतर आहे बाबा सायकल येऊन खाली.
नाही उतरत.
काय नाही उतरत, कुणावर गेलास काय माहिती रगीलपणाला.
गेलाय चुलत्यावर.
हा चुलत्यावरच माझ्या नवऱ्याकडे नका जात जाऊ.
हा का
मी उतरत नाही, तुला काय करायचं कर जा.
हा वय तरी म्हणलं माईवरच गेलास रगीलपणाला, उतर.
जाऊ दे, माईवर जाऊ दे नाहीतर कुणावर तर जाऊ दे, तुला काय?
हा अगं पण स्वतःने घ्यावा सायकल म्हणा.
नाही मला हेच खेळू द्यायचे, तुझं काय म्हणणं आहे बोल.
हा माय माय बापा आणली ती.
मग मी काय करू?
हा सगळी मोडून तोडून टाकली.
मोडू दे, तुला नवीन घेऊन देईन.
हा स्वतःची एक गोष्ट द्यायची माहित नाही तुला, आणि बरी आमच्या सायकल घेऊन लेकराला खेळायला लावायलीस.
खेळ रे दादा चल. अग कसं घेत नाही म्हणते का तू?
काय काय घेतलंय तुझं?
हा काय घेतलंय म्हणजे विचार की लेकरांना तुझ्या आल्यावर.
हा विचार की लेकराला, मग चार चार दिवस झाले लेकरच गावाला तर विचार की.
आणि त्याच्या आधी कुठं असतात? वर्षात चार दिवस जात्यात.
नाही तू खाऊ पिरू घालून दमतीस.
आ खाण्यापिण्याचं सोड, खेळण्याचं चाललंय इथं.
हा काय खेळाय देतीस?
खाण्यापिण्याचं कोण हे करायलंय?
ती मोटरसायकल आणली बटनावरची तर वरी ठेवली या, घेते म्हणून लेकर एवढी तर कुचकेत तुम्ही.
अगं बंद पडली तुझ्या लेकरावानी खेळून खेळून, तुला एका शब्दाला बोलले नाही.
हा हा मै लेकर खेळत इथं.
आ आणि बरं तुला माझं पोरग सायकल घेतलंय तर लागलंय का तुला टोचायला?
वा रे वा. आणि सायकल इकडे आले टोचायला, म्हणजे टोचतच असतंय या.
आ काय टोचत असतंय?
हा टोचतच असतंय.
लागलीच बोलायला.
ए उतर आहे बाबा खाली सायकल.
नाही उतरत ती सरक.
हा उतर. नाही नाही मला माझी सायकल घ्यायची.
नाही ते उतरत नाही त्याला, आता काय म्हणू नको.
मी उतरत नाही, तुला काय करायचं कर जा.
हा नाही उतरत.
उतरत नाही वय, कस काय उतरत नाही बघतेच बरं मी बी.
काय बघती?
हा स्वतःने आणावं आणि स्वतःने दादागिरी चालवत असेल दुसऱ्याच्या ह्याच्यावर दादागिरी नसते चालवीत, कळलं का?
काय चाललं? दहा मिनिटं खेळायला घेतलाय आज त्यानं सायकल तर एवढं का म्हणून म्हणजे खेळायची गोष्ट आहे, त्यानं घेतलाय खेळायला.
कामून घ्यायची पर कशाबद्दल घ्यायची? कारण काय घ्यायचं? कारण काय घ्यायचं? खेळायची गोष्ट मी माझ्या पोरांसाठी आणली ती.
मग खेळायची गोष्ट कुणाची का ना, खेळताय ना ती.
हा तुझ्या पोरांसाठी नाही आणली. दादागिरी दाखवायला लागलीस.
दादागिरीचा काय प्रश्न आहे इथं?
स्वतःने घ्यावा एवढीच आवड आहे तर सांगा नवऱ्याला रात ना दिवस घरात की माझ्या पोराला सायकल पाहिजे म्हणून, कशाला दुसऱ्याच्या सायकलीवर नजर ठेवायची?
बरी की नजर तुझी.
हा
खेळू दे त्याला गप, काय म्हणू नको, खेळायला लागलाय.
हा घेऊन दमलात, खेळू दे गप.
हा घेऊन दमलात.
हा
जगा दुनियाला बी लेकरं आहेत का हिलाच आहे ती काय माहिती.
मला झालेत लेकर, दुसऱ्याला कुणाला नाही झाले.
बरं झाल्यात नवस कुठल्या देवाला केलं तर काय माहिती.
काय करायचंय तुला?
हम्म काय करायचंय तुला? तोंड सांभाळून बोल.
नाही तर काय करशील?
काय करशील म्हणजे?
हा काय करशील?
आ काय करशील बघायचंय काय तुला?
हा दाखव बरं.
खेळू दे म्हणती त्याला गप.
तुझ्या घरच्यांनी नाही आणून ठेवली सायकल तर खेळू दे गप्प आणि खेळू दे गप म्हणायला लागली या.
घरच्यांनी आणू दे ना त्याला, चुलत्यानं आणली म्हणून खेळू दे म्हणती तुला.
माझ्या मम्मी पप्पा पैसे आणलेत मी. त्या दिवशी तुझं एक ब्लाऊज घेतला तर किती चिरडून गेलीस, कारण माझ्या लेकराची सायकल खेळायला लागली हिला स्वतःच्या लेकराला.
अगं तुला कधी माहितच नाही माझ्या वस्तू घ्यायचं.
हा त्याच्यानी तर त्या दिवशी त्याच्यानी तर नवऱ्याला म्हणती तिने माझं हे घेतलं आणि ते घेतलं आणि घरातली घरात कुजबुजच का आम्हाला ऐकायचेच नाही.
लागली
आणि माझ्या लेकराची सायकल सगळी खटरा करून टाकली या स्वतःच्या लेकानी.
हा ना, त्याच्या चुलत्याने आणली ना खटारा करू दे तर काय तर करू दे.
हा त्याच्या चुलत्यानी नाही आणली, माझ्या माय बापानी घेतली.
मग जवा बघील तवा कुर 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 खुड कोंबडीवाणी बसती घरात दार लावून नटत तवा ग.
नाही मेकअपचा आनंद देतेस काय मला, घरात बसतीस म्हणतीस हा?
आ का रानातली काम कोण करायचं?
करशील मग तू, मला काय घेणं का देणं त्या रानाचं?
आ करशील तू माझी पट्टी घ्यायला नवरा बायको पळत पळत येतो की बाजारात.
हा हा मग जेव्हा आमचं आमचं वाटून देतात तेव्हा आम्ही करतो.
हा तवा करतो लागली सांगायला बरी.
हा हा लागली सांगायला बरी म्हणजे द्या मग वाटून, आम्ही आमचं करतो ना.
आ का बरं
स्वतःच सगळं घेतात आणि नंतर म्हणतात रानात कामाला यायचं नाही. कोणी यावं रानात कामाला?
आज तुझं नाही काय तुला करायचं मग?
हा मग दे की वाटून, करतो आम्ही आमचं नवरा बायको.
वाटून दे की, सांग की नवऱ्याला.
हा हा सांगणार आहे आल्यावर.
नाही तीच गोष्टी गुलू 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 करून सांगतेच, महत्वाचं ते सांगायचं गेलं बोंबलत.
मग काय गुलू गुलू करून सांगतेस? आमच्या आमच्या भिताडाला काय कानच देऊन बसतेस का काय?
माहित नाही का?
काय तू आमच्या गप्पा लगे?
हा तुझ्या वाणीच की, तू कशी बसतीस.
मग ते म्हणलं कानच देऊन बसतेस काय की, लागली सांगायला.
हा लागली सांगायला इथं. काय कर म्हणलं की दार लावायचं बसायचं, काय कर म्हणलं की दार लावायचं बसायचं.
माझ्या हिशाला जेवढं काम येतं का तेवढंच मी करून बसते, तुझ्यासारखी नाही आहे.
काय बसती धुणं भांडे करतील घरात नटत बसतील, काय करती?
हा स्वयंपाक तू येऊन करतेस काय संध्याकाळचा रानातून?
हा काय दोघाचा स्वयंपाक करतीस, लेकरं तर सोडलीच तिकडं.
हा दोघाचा स्वयंपाक करतेस, मग लेकर तर सोडलीस तर तुम्ही काय वाऱ्याकडेच तोंड करतात.
आ आमचं आम्ही बघून घेतो ना.
आम्ही आमचं बघून घेतो ना.
रानातलं करावं घरात. तुला कधी गुरंढोरं कुठं आहे ते तर माहित आहे का? हा
नाही नाही गुराढोराला तू चारा टाकीत नाहीस वय.
मग नाही तुझे माय बापा येऊन टाकतात.
हा तिथून रानातून येतेस खुरपीता खुरपीता आणि पाणी ते पाजितीस तू, शेण पाणी तूच करीतीस.
हा मग कोण करतय?
हा लय करू करू दमलीस काय?
हा मग करतय कोण?
मी काय नुसतं आयतं बसून बघत आहे तू काम कशी करतेस.
घेतेस की दार लावून पटशिरी.
हा घेतेस की घेतेस की दार लावून, तेवढंच येतं तुला, येत घेतेस की दार लावून.
हा मग करतीस तशी तू.
हा तू नाहीच घेत, करतेस मी तशी.
सोडाय बाबा चल, कोण हिच्या नादी लागाव तोंडाला. घे तुझी सायकल आणि बस खेळत.
हा घ्यायचीच नाही, एवढा राग येतो इथं
कशाला घेशील तू बी तुझी सायकल?
लेकरांची सायकल माझ्या
नाही गुणाची सायकल तिची खटारा खेळत बस तू. लय फिरती गुणाची असल्यावर आणि.
तुझ्यासारखी नाही कुचकी.